नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. Bombay High Court म्हणजेच उच्च न्यायालयामार्फत स्वीय सहाय्यक पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता, 67,700 ते 2,08,700 असा हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उच्च न्यायालयामार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी आहात, 21 ते 38च्या दरम्यान तुमचं वय आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. महाराष्ट्रातच जर तुम्हाला सरकारी जॉब हवा आहे तर तुमच्यासाठी ही ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. यासाठी मित्रांनो, 1 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बॉम्बे हायकोर्ट म्हणजेच उच्च न्यायालयामार्फत पर्सनल असिस्टंट म्हणजे स्वीय सहाय्यक पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये 35 पदांची निवड यादी तर 9 पदांची प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना निवड या ठिकाणी दिली जाणार आहे. पुढच्या 2 वर्षाच्या कालावधीसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. Personal assistant to the honourable judge म्हणजे ऑनेबल जजचं पर्सनल असिस्टंटचं काम तुम्हाला या पदासाठी करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, 36 पदांची निवड यादी तर 9 पदांची प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना जबरदस्त असा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. 67,700 ते 2,08,700 असा हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना या पदासाठी दिले जाणार आहे. 2025मध्ये जबरदस्त असा सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल आणि तो देखील महाराष्ट्रातच, तर तुमच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. मित्रांनो, यासाठी तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहे, जसे की SC, ST, OBC, physical disable यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त हायकोर्टचे एम्प्लॉई, गव्हर्नमेंट एम्प्लॉई यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता असणार आहे. असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी लॉमधनं पदवी घेतलेली आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे. आता ज्या उमेदवारांनी ॲज अ स्टेनोग्राफर काम केलेलं आहे, लोअर ग्रेडमधनं 10 वर्षात त्यांच्याकडे अनुभव आहे असे उमेदवार असतील किंवा हायर ग्रेड स्टेनोग्राफरचं काम करणारे आणि 8 वर्ष एक्सपिरियन्स असलेल्या उमेदवार असतील, यांच्यासाठी शिक्षणाची जी अट आहे त्यामध्ये देखील विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुमच्याकडे इंग्लिश शॉर्ट हँड एक्झामिनेशनचा स्पीड 120 तर इंग्लिश टायपिंगचा स्पीड 50 वर्ड पर मिनिट इतका असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे टायपिंग स्पीड बरोबरच कम्प्युटरचं नॉलेज असणं देखील आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं सर्टिफिकेट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये MSc ITचा जरी कोर्स तुमचा झालेला असेल तरी तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. आता अर्थातच यासाठी तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करावं लागणार आहे. यासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेटचा फॉर्मॅट देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF देणार आहे या PDFच्या शेवटी दिलेला आहे. या व्यतिरिक्त 30/3/2006 नंतर तुम्हाला असलेल्या अपत्यांची संख्या 2पेक्षा जास्त नसावी, या काही अटी आहे. यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, यासाठी तुमची एक्झाम 3 वेगवेगळ्या स्टेजमध्ये घेतली जाणार आहे. पार्ट 1मध्ये शॉर्ट हँड टेस्ट असणार आहे 40 मार्कची, पार्ट 2 टायपिंग टेस्ट 40 गुणांची आणि पार्ट 3 तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे 20 गुणांचा. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट www.bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावरून तुम्हाला वेळोवेळी प्राप्त होणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. 18/8/2025 ते 1 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, त्याची साईज किती असायला हवी, कशा पद्धतीने अपलोड करू शकता याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला SBI कलेक्टद्वारे ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना तुमचे SSC, HSC, graduation आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे मार्क क्रमानुसार भरणं फॉर्ममध्ये आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म फिल केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो, जे 1000 रुपये परीक्षा शुल्क तुम्ही SBI कलेक्टद्वारे भरणार आहे या संदर्भाच्या संपूर्ण सूचना तुम्हाला युजर मॅन्युअलमध्ये देखील वाचायला मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्ही ते परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करायचं आहे. आता व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंटमध्ये तुम्ही बघू शकता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणजे कागदपत्र पडताळणी जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे. या सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी आणि ओरिजिनल कॉपी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीचे तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. Email address, mobile number form भरतेवेळी तुम्ही जो देणार आहे तो चालू तिथं असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. 2 वर्षाच्या काळासाठी तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. हा प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला लगेचच पर्मनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.